नमस्कार, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर चला तीच बातमी आपण या ठिकाणी बघणार आहोत. ती बातमी होणार आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर चला, बऱ्याच शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये असा प्रश्न आहे की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता कधी येणार, त्याला कसं तपासायचं आहे, तो हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे आणि तो कोणत्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर चला या ठिकाणी आपण सविस्तर डिस्कस करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करायला अजिबात विसरू नका. जसा हप्ता येतो तसा आम्ही व्हिडिओ बनवतो. तर चला, आनंदाची बातमी अशी येणार आहे की आता सातवा हप्ता कधी येणार या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला हप्ता कधी येणार, डी बी टी मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता कधी जमा होणार, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ खूपच छोटा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ काय अर्धवट बघू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. नमो शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो कधी येणार, तर चला याबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर चला या ठिकाणी करूया सुरुवात. आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी नोटीस आलेली आहे, ती नोटीस मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर चला या ठिकाणी सविस्तर बघूया काय आहे या नोटीसमध्ये. तर चला, सध्याच्या हप्त्याच्या तारखेबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा या ठिकाणी झालेली नाही आहे. बरेच यूट्यूबर तुम्हाला सांगत आहे, बरेच न्यूज रिपोर्टर तुम्हाला सांगत आहे, ज्या न्यूज आहे त्या न्यूजमध्ये असं सांगितलं जातं की दोन तारखेला, तीन तारखेला, बावीस तारखेला, पंचवीस तारखेला. तर सांगतो या खोट्या न्यूज आहे. आणखीन राज्य सरकारने या ठिकाणी त्याची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली नाही आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार हा हप्ता दोन हजार रुपयाचा असणार आहे. हप्ता बैल पोळा सणाच्या आधी या ठिकाणी येणार आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, पोळा हा सण एक बैलाचा असतो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण या ठिकाणी असतो. तर राज्य सरकार या ठिकाणी असा पण निर्णय घेऊ शकते की आता पोळ्याच्या आधी शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत या ठिकाणी पैसा टाकू शकतो. त्यामुळे या ठिकाणी लक्षपूर्वक बघून घ्या की तुम्हाला जो पैसा आहे, जो सातवा हप्ता आहे, तो सातवा हप्ता तुम्हाला बैल पोळ्याच्या सणाच्या आदल्या दिवशी किंवा त्या दिवशी पण येऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी बघू शकतो आपण, ही जी नोटीस आहे त्यामध्ये दिलेलेच आहे की आता ही केवळ एक शक्यता असून अधिकृत घोषणा या ठिकाणी झालेली नाही, निश्चित तारीख या ठिकाणी डिक्लेअर झालेली नाही. त्यामुळे ही जी नोटीस आहे ती फक्त एक अंदाज आहे, त्यामुळे याला हलक्यात घेऊ नका. ही खूप राज्य सरकारने टाकलेली घोषणा आहे. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.